मित्रांनो, जिल्ह्यातील आठही तालुक्यात जवळपास खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची जी अंतिम पैसेवारी आहे ती जवळपास पन्नास पैसेच्या खाली आलेली आहे. मग शेतकऱ्यांचे बरेच आपल्याला शेतकऱ्यांचे इंस्टाग्रामला मेसेज आले, काही शेतकऱ्यांचे कमेंटसुद्धा दिसले की आमच्या जिल्ह्याबद्दल तुम्ही बोलतच नाही. एका शेतकऱ्यांनी विचारलंसुद्धा आम्हाला या खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा मिळेल की नाही. तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये मध्ये जे प्रश्न पडलेले आहेत तर त्या प्रश्नांचे क्लिअरन्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम I D या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण आज खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्यासंदर्भात माहिती घेत आहोत. म मागं म्हणजे मला वाटते दोन तीन दिवसापूर्वीसुद्धा एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेतलेली होती. तर आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत तो जिल्हा म्हणजे धाराशिव जिल्हा. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी जे खरीपाची जी अंतिम पैसेवारी आहे ती जवळपास शेहेचाळीस पॉईंट झिरो आठ एवढी आलेली आहे. म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील जवळपास आठ तालुक्यातील ही जी अंतिम पैसेवारी आहे ती आलेली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय होतं की बाबा अंतिम पैसेवारीमध्ये आमचा जिल्हा आहे की नाही, आम्हाला पीक विमा मिळेल की नाही. काही शेतकरी मला एक दोन शेतकरी म्हणले सुद्धा की आमच्या जिल्ह्याची जी अंतिम पैसेवारी आहे ती जास्त आलेली आहे, पन्नास पैसेपेक्षा जास्त वगैरे वगैरे. हे डोक्यातून काढून टाका मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार पंचवीसचा वाटप होणार आहे. तीनशे अठ्ठावन्न गावांची जी खरीपाची जी हे आहे आणेवारी आहे ती आलेली आहे जवळपास. तर आठ तालुक्यातील जे कळंब वगैरे म्हणा, भूम तालुका म्हणा, त्यानंतर परंडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, उमरगा हे जे तालुके आहेत तर या तालुक्यातील शेतकऱ्यांनी निश्चिंत राहायचं आहे. तुम्हाला तुमच्या खात्यावर पीक विमा मिळेल. धाराशिव जिल्ह्याची जी अंतिम पैसेवारी आहे शेहेचाळीस पॉईंट झिरो आठ आलेली आहे. पंधरा डिसेंबरला जे मागणी आहे किंवा जे रेकॉर्ड आहेत ते पंधरा डिसेंबरला केंद्राकडे पाठवण्यासुद्धा आलेले आहेत आणि पंधरा डिसेंबरला जवळपास एक महिना होत आलेला आहे. तर एक महिना कंप्लीट होत आला असला तरी जवळपास जे काही जिल्ह्यामध्ये आपण काल परवा हिंगोली जिल्ह्याची माहिती घेतली होती की हिंगोली जिल्ह्यातील जे पीक विम्याचे जे प्रश्न आहेत ते पंधरा जानेवारीपासून मार्गी लावण्याचा जे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणा निर्देश दिलेले आहेत, तर त्या अनुषंगाने ज्या ज्या जिल्ह्यांची आपण माहिती घेतली होती की ज्या ज्या जिल्ह्यांची जी अंतिम पैसेवारी आलेली आहे त्या त्या जिल्ह्यात पीक विमा मिळण्याला सुरुवात होणार आहे. आता सध्याच्या अपडेटनुसार आपण पाठीमागं काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की बाबा पंधरा डिसेंबरला पॉसिबल नाही, वीस जानेवारी सॉरी पंधरा डि जानेवारीला पॉसिबल नाही, वीस जानेवारीपासून पीक विमा मिळू शकतो. तर सध्याचे स्टेटस वगैरे मी बऱ्याच शेतकऱ्यांचे स्टेटस चेक केले मी, तर बऱ्याच शेतकऱ्यांचे जे स्टेटस आहे ते अप्रूव्ह वगैरे दाखवण्यात आलेले आहेत. काही शेतकरी म्हणत आहेत धाराशिव जिल्ह्यातून की आमचं जवळपास हे झालेलं आहे, म्हणजे आमची अप्रूव्ह झालेलं नाही, आउटो अप्रूव्ह असं नाव येत आहे वगैरे वगैरे, बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेले आहेत. तर काळजी करण्यासारखं काहीही नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो की तुम्हालासुद्धा पीक विमा मिळणार आहे. तुमची अंतिम पैसेवारी पन्नास पैसेपेक्षा काम कमी आलेली आहे आणि शेहेचाळीस पॉईंट झिरो आठ म्हणजे आहे मीडियम थोडं, सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी मिळणं काही पॉसिबल दिसत नाही आहे. तर जवळपास दहा बारा हजार रुपये, बारा हजार पाचशे या पद्धतीच्या रकमा तुमच्या खात्यावर वितरित होऊ शकतात. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.